तर मित्रांनो, संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात काल मतदान झालं. तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 56.97% मतदान झालं. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बालेकिल्ला असलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 64.50% मतदान झालं. तर भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व असलेल्या खडकवासल्यात पाहिलं तर 50% मतदारांनी आपला हक्क बजावला. पण यात विशेष म्हणजे काका शरद पवार आणि पुतण्या अजित पवार यांची गणितं कालच्या मतदानामुळे पूर्णपणे विस्कटलेली पाहायला मिळतात. पण मग अशात ती कशी, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास सर्वाधिक मतदारसंख्या पाहिली तर खडकवासला येते. इथे भाजपचं वर्चस्व आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळेंविरोधात भाजपच्या कांचन कुल मैदानात होत्या. तर तेव्हा खडकवासल्यातून कुल यांना 70,000हून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. पण सुळेंनी बारामतीत जोरावर ही आघाडी कापून काढली. तर महायुतीत गेलेल्या अजित पवारांची भिस्त यंदा पाहिली तर खडकवासल्यावरच होती. पण खडकवासल्यातच झालेलं कमी मतदान अजित पवारांची चिंता वाढवणार आहे. खरं तर खडकवासल्यात भाजपला मानणारा मतदार वर्ग आहे, पण यंदा मतदारसंघात कमळ चिन्हावरचा उमेदवार हा नसल्याने भाजपचा मतदार फारसा बाहेर पडलेला नाहीये. खडकवासल्यात अधिक लीड घ्यायचं आणि त्याच्या जोरावर निवडणुकीत बाजी मारायची असा अजित पवारांचा मनसुबा होता, परंतु तो पूर्ण होताना दिसत नाहीये. तर सुप्रिया सुळेंना बारामतीत 50-50वर रोखायचं, भोर, इंदापूर, पुरंदर दोनमध्ये सुळेंनी 10 ते 12 हजार मतांचं लीड हे मिळवलंच तर खडकवासल्यातील भाजपच्या मतदारांच्या आधारे ते एक हाती कापायचं असं काही प्लॅन अजित पवारांनी केला होता. पण खडकवासल्यात कमी मतदान झाल्याने दादांचं गणित मात्र फिसकटलेले, कारण खडकवासल्यात 60% मतदान झालं असतं तर अजित पवारांची चिंता मिटली असती, पण तसं घडलेलं नाही. तर खडकवासल्याची उणीव पाहिली तर मग इंदापूरमध्ये भरून निघेल असं काही ग्राउंड रिपोर्टमधून सांगण्यात येते. तर इंदापूरमध्ये बारामतीच्या खालोखाल म्हणजेच 62.50% मतदान हे झालेले. तर या मतदारसंघात अजित पवारांच्या निकटवर्ती असलेले आमदार दत्ता भरणे यांनी पूर्ण ताकद पणाला लावली होती. तर मतदान आपल्या बाजूनं व्हावं यासाठी सगळ्याच मार्गांचा वापर करण्यात आलेला. तर इथले माजी आमदार आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी सुनेत्रा पवारांसाठी प्रामाणिकपणे काम केलं. तर दुसरीकडे शरद पवारांच्या पक्षाकडे इंदापुरात सक्षम नेताच नसल्याने इथली लढाई वन साईड ठरल्याचं चित्र आहे. त्याचाच फायदा सुनेत्रा पवार यांना होईल. तर दौंडमधलं मतदान पाहिलं तर 50-50% असू शकतं. इथे भाजपचे राहुल कुल हे आमदार आहे, पण त्यांचा ऐकणारा मतदार फारसा नसल्याचं बोललं जातं. तर काँग्रेसचे आमदार असलेल्या भोरमधून सुळेंना लीडची अपेक्षा होती, त्यामुळे इथे सामना 70-30 असा राहील अशी आशा सुळेंना होती, पण तसं घडलं नाही. तर इथलं मतदान 50-50 राहिल्याचं बोललं जाते.
त्यामुळे भोरमध्ये सुळेंचं गणित हे फिसकटलेले, तर खडकवासल्यात दादांचा अंदाज हा चुकलेला आहे. तशीच अवस्था ताईंची भोरमध्ये झाली. त्यामुळेच काका पुतण्याचं या दोन्हींचं टेन्शन वाढलेले. त्यात पुरंदरमध्ये पाहिलं तर शिवसेनेचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी आधी पवारविरोधी राग हा आळवला होता, पण नंतर ते शांत झाले. त्यांनी अजित पवारांसाठी काम केलं, पण शिवतारेंना मानणारा वर्ग, त्यांचे कार्यकर्ते अजितदादांना मानणारे नाही. त्यामुळेच अजित पवारांसाठी इथली परिस्थिती फारशी चांगली नाही. इथे काँग्रेसच्या संजय जगतापांनी आघाडी धर्म पाळत सुळेंसाठी काम केलं, त्यामुळे इथून सुप्रिया सुळेंना लीड मिळू शकते. पण अशात आता मग इथे कोण बाजी मारेल हे निकालातच कळेल. अशात तुम्हाला काय वाटते? सध्या तरी इथे कोण बाजी मारू शकतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर शांतिगिरी महाराजांमुळे नाशिकमध्ये शिंदेंचा खासदार पडू शकतो, मग ते कसे, तर याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.